Hello everyone, welcome back to my channel. मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आहे. सो आज आहे संडे आणि मी आज रेग्युलर रुटीन दाखवणार आहे की मी आज दिवसभरात काय काय केलं. माझं काही फिक्स नाही आहे मी आज काय काय करणार आहे, पण जे काय करणार आहे ते तुमच्याशी शेअर करते. सो मी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिलं तर मी माझा डे जो आहे तो मी गरम पाण्याने प्यायला सुरुवात करते. आजकाल पहिलं नव्हती करत, आता फर्स्ट जॅनपासून सुरुवात केली. Hardik आता त्रास द्यायला लागला आहे. चला तर मग बघूयात. हो दिसते. हां, हे मी हाताने काल धूप बनवले होते शेणाचे. सो ते आता वाळत घालायला रात्री करता करता इतका वेळ झाला, ते ऊन तोपर्यंत काय काहीच नाही, म्हणजे आठ वाजले करायला हे सगळं. त्यामुळं आज सकाळ सकाळ मस्त तीन ते चार दिवसात हे आपल्याला तयार होतील. ह्याचासुद्धा व्हिडिओ व्लॉग येईल नेक्स्ट ह्याच्यामध्ये. ते पूर्ण सुकण्याची वाट बघते म्हणून तो व्लॉग इनकम्प्लीट राहिला आहे. जेव्हा सुकेल तेव्हा तो ॲड करून अपलोड करेल. मस्त असे शेती आहे सगळी आजूबाजूने, इतकं भारी दिसतं ना. पण आता काही दिवसांनी हे सुद्धा भरून जाईल, कारण आम्ही आलो तेव्हा एकही बिल्डिंग नव्हती इथे आणि आता सगळ्या बिल्डिंग्स व्हायला लागल्यात. सो आता हेही हळूहळू भरेल, पण जितके दिवस हे हिरवळ बघता येईल तितके दिवस तितकं भारी वाटेल हे बघायला. याचा इथं गोंधळ चाललेला असतो. ही खरं तर स्टोरूम आहे आणि या स्टोरूममध्ये सगळं सामान ठेवलं आहे, पण या स्टोरूममध्ये ह्याच्या हाताला जे सामान येतं तो ते इथं काढायला येतो, रोज येतो. सो हेच त्याचं इथं काम चाललं होतं. आता हा डबा त्याला उचलणार आहे का? पण नाही, त्याला तो उचलायचा आहे आणि तो त्याच्या बाजूला सरकवायचाच आहे. म्हणजे दुपार झाली, जेवण वगैरे झालं, मस्त आराम झाला आणि नंतर Hardik उठल्यानंतर मग त्याला खाऊ करण्यासाठी म्हटलं चला सगळ्यांसाठीच करूया. सो इथं रवा डोसे करत होते. काही नाही, रवा डोस्याला काही एवढं हे नाही आहे, म्हणजे खूप हेक्टिक नाही आहे, इन्स्टंट होतं म्हणून मी तेच निवडते ऑप्शन कधी कधी. सो इथं रवा, दही, कांदा, लसूण, थोडंसं मिरची, मोठी मोठी चिरली मिरची कारण Hardik खाणार होता, आणि मग कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून आणि बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन पीठ यूज केलेलं. तुम्ही बेसन पीठच्या ऐवजी तांदूळचं पीठ पण यूज करू शकता, माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी बाइंडिंगला बेसन पीठ टाकलं आणि मस्त त्याचे डोसे टाकले आणि Hardikला खाऊ घातले. इतके छान लागतात ना आणि क्रिस्पी पण होतात, असं काही नाही न क्रिस्पी. आणि सीझनिंगसाठी थोडासा तवा यूज करावा लागतो. म्हणजे दोन तीन डोसे झाले ना त्यानंतर इतके परफेक्ट डोसे येतात ह्याचे. सो खूप भारी लागतात नंतरचे डोसे. पहिले दोन तीन तुमचे होतात, म्हणजे नॉर्मल होतात, असं काही खराब नाही लागत पहिले दोन तीन. माझा तर पहिला कायमच तुटतो, कायम, काय माहिती का, पहिला कायम तुटतो, दुसरा थोडासा चांगला होतो आणि तिसऱ्यापासून जसा तवा सीझन होतो तसं ते छान बनतात. सो तुम्ही बघू शकता इतकं भारी जाळी येते ह्याला खालून. आणि हे डोसे ना रव्यासारखे म्हणजे सॉफ्ट होतात. तांदळाचे जे डोसे आपण करतो फर्मेंट केलेले वगैरे ते जरा वेळाने वातड किंवा कडक होतात, पण हे मऊच्या मऊ राहतात हा नंतरसुद्धा.
सीझन व्हायला लागतो तवा पहिले.
सो इन्स्टंट तुम्हाला काही करायचं असेल ना नाश्त्यासाठी तर हे तुम्ही करू शकता, किंवा फर्मेंटेशन करायचं विसरलात तांदूळाचं तर मग तुम्ही हे ट्रायल नक्की करू शकता, खूप छान लागतात. ह्याच्या तुम्ही ह्याच्यासोबत तुम्ही सॉस किंवा चटणी हे तुम्ही एन्जॉय करू शकता, पण आम्ही असेच खाल्ले आणि याच्यासोबत मस्त चहा घेतला. हेही कॉम्बिनेशन खूप छान लागतं, नक्की ट्राय आउट करा. थोडेसे सुकायचे राहिलेत. Let's see, आवाज येतोय, कन्स्ट्रक्शन चालू आहे बाजूला. सो I avoided. छान झालेत, पण सॉरी वास घ्यायचा नसतो, पण मी दोन फ्लेवरचे बनवलेत. एक आहे हिना आणि दुसरा आहे केवडा. येस, सो हा हिना आहे आणि हा केवडा आहे. सो दोन प्रकारचे बनवलेत. हा आहे केवडा फ्लेवर आणि हा आहे हिना फ्लेवर. असे खूप सारे झालेत. अजून एक किंवा दोन दिवस ह्याला सुकवायला लागतील. थोडेसे अजून नरम आहे, तुम्ही बघू शकता. थोडं म्हणजे कॅमेरा दिसतोय की नाही माहीत नाही. तुम्ही जो डार्क पार्ट दिसतोय ना तो अजून सुकलेला नाही आहे, आउटर कव्हरेज सुकला आहे. सो सगळ्याचंच तसं आहे, बॉटम पार्ट जरा राहिला आहे. सो let's see, दोन दिवसात दोन दिवसात नक्की परफेक्ट तयार होतील. आणि मग मी स मगाशी सांग म्हणजे सकाळी सांगितलंच की ह्याचाही व्हिडिओ येईल मी कसं बनवलं हे.
पण एक पूर्ण कोरडं झालं की मी ते पेटून पण दाखवेल दाखवेल की किती छान येते. वास तर ऑब्व्हियसली तुम्हाला व्हिडिओमधून <laughs> येणार नाही, पण ठीक आहे, बघूयात आपण. पण असाही वास खूप सुंदर येतोय, केवड्याचा फ्लेवर आणि हिनाचा. आणि हिना दोन्हीपैकी फेवरेट म्हणाल तर हिनाचा वास अप्रतिम आहे, म्हणजे खूप सुंदर वास येतोय. वास घेत काल लिटरली हे बनवलं ना, त्यानंतर अख्ख्या हॉलमध्ये म्हणजे रात्रभर बाहेर एक देवाच्या रूममध्ये ठेवलं होतं, ऑब्व्हियसली घरातच ठेवलं होतं. आणि नंतर आम्ही झोपी गेलो, पण मोबाईल नंतर मी बघत बसल्यामुळं एक तिकीट एक तासाभराने मी परत हॉलमध्ये आले पाणी पिण्यासाठी. तर अख्ख्या हॉलमध्ये म्हणजे देवघरात ठेवलेलं ताटं होती, अख्ख्या हॉलमध्ये किचनमध्ये ह्याचा घमघमाट चालू होता, एवढा वास सुंदर येत होता. तुम्ही बघू शकता, म्हणजे वास घ्यायची पण गरज नाही आहे, एकदम वास सुंदर येतोय. सो पेटल्यानंतर बघूया त्याचा वास कसा येतोय. मी खूप एक्सायटेड हे पेटवायला, बघूयात. आणि ही अशी पूर्ण घराची बाग आहे, परसबाग म्हणता येईल ह्याला. इकडे कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे ना आवाज येतोय, सो don't mind it. पण हे असं वरून बघायला इतकं भारी वाटतं आणि जेव्हा पावसाळा असेल ना हे सगळं हिरवं असतं.
नाही ग बुबू याला.
नंतर आम्ही हार्दिकला घेऊन जरा वॉकला गेले आणि इथं मस्त आहे ना कागदी फुलांची झाडं आहे बोगनविलाची आणि इतकी भारी दिसतात. आणि हा सनसेट म्हणजे इतका भारी दृश्य होतं आणि हे बघायला खूप छान वाटतं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि मग नंतर हार्दिकसाठी वरण भाताचा कुकर आणि भाजी टाकून घेतली. सो वरण भातात मी युजली वरण लावताना मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि तुरीची डाळ ही मिक्स करून लावते आणि त्यामध्ये टोमॅटो चिरून शिजत घालते. काही काही टोमॅटो नंतर फोडणीत घालतात, मी आधीच टाकते जेणेकरून तो टोमॅटो पण सॉफ्ट होतो, मिक्स होऊन जातो. काही काहींना टोमॅटो आवडत नाही, मग ते बाजूला काढतात ते फोडणीत दिलेला टोमॅटो, पण ह्यामध्ये टाकलं ना तो शिजून एकत्र होतो, नंतर बाहेर काढायचा प्रश्नच येत नाही. आणि नंतर मग रस्स्याची भाजी करायला घेतली मस्त, तर ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि खूप जण वरण खाणार नव्हते, सो त्याच्यापुरतंच म्हणजे हार्दिक पुरतंच थोडंसं वरण लावलं होतं, म्हणून ते वाटीत लावलं होतं. युजली खूप जणांसाठी असेल तर आपण डब्बाच यूज करतो, सो हेच ते होतं. आणि मग फोडणीत टाकताना म्हणजे हे शिजत घालताना थोडंसं हिंग पण टाकते मी आणि मीठ, ह्याच्या पलीकडे काही टाकत नाही.
एका साईडला कुकर चढून झाला आणि दुसऱ्या साईडला भाजी करायला घेतली. सो इथं आज बेत होता वाटाण्याच्या भाजीचा. मस्त रस्सा भाजी करणार होते वाटणाची. सो पहिलं मी वाटण करून घेतलं, त्याचं काय मी शूट केलं नाही. सो त्या वाटणामध्ये खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर आणि कढीपत्ता असं सगळं पेस्ट करून घेऊ घेतलं. हे तुम्ही बघू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर ना जास्त टाकायची, जेणेकरून त्याचा फ्लेवर ना खूप अप्रतिम येतो. सो हे पहिलं तेलावरती मी छान परतून घेतलं दोन ते तीन मिनटं त्याला तेल सुटस तोपर्यंत. त्यानंतर मग वट ओटाणे टाकून दिले त्यामध्ये, तेही छान दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर जे तुम्हाला मसाले टाकायचे ते मी टाकले. इथं मी घरचा मसाला, हळद, थोडंसं चिकनचा मसाला आणि मीठ, असं मीठ नाही टाकलं, मीठ लास्टला टाकलं, पण मीठ हे टाकू शकता तुम्ही ह्या स्टेजला. आणि मस्त तेही परतून घ्यायचं आणि मग जेवढं तुम्हाला पाणी टाकायचं त्यामध्ये पाणी टाकायचं. सो ही माझी स्पेसिफिक रेसिपी आहे. खूप छान रस्स्याची भाजी होते याने. खूपच छान झाली होती रस्स्याची भाजी. तुम्हाला जर नक्की आवडली तर रेसिपी ट्राय करा. अशा वाटणाची भाजी युजली कांदा टोमॅटोपेक्षाही छान लागते आणि आम माझ म्हणजे इकडे तरी आम्ही अशीच भाजी करतो. आणि त्यानंतर मग लास्टला मी मीठ टाकलं जेवढं पाहिजे तेवढं. लास्टला टेस्ट पण करता येतो म्हणून मी आधी नाही टाकत. आणि मग मस्त ही भाजी तयार झाली होती. नंतर आम्ही जेवण झाल्यावर मस्त शेकोटी केली होती.
मस्त शेकोटीचा आनंद घेतला आणि असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन अशा गोडशा व्लॉगमध्ये. Till then bye, take care.